सत्यमेव जयते हे यूट्यूब चॅनल नव्यानं सुरू करण्यात आलेले आहे. मुख्य संपादक मनोज जाधवजी हे आमचे मित्र, त्यांनी हे चॅनल सुरू केलेलं आहे. माननीय मराठा क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते त्या चॅनलचं काही दिवसापूर्वी उद्घाटनही झालेलं आहे. आणि सत्यमेव जयते हे यूट्यूब चॅनल धाराशिव आणि पूर्ण मराठवाड्यातल्या संवेदनशील प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करणार आहे. अनुभवी टीम ही सगळी सत्यमेव जयतेंसोबत जुडत आहे आणि स्वतःच अनुभवी असल्यामुळं मनोजजी ह्या चॅनलला एक नवी उंची प्राप्त करून देतील. लोकशाहीचा चौथं स्तंभ म्हणून आपण बातमीदारांकडे बघतो, न्यूज चॅनल्सकडे बघतो, पण सध्या प्रस्थापित असलेल्या न्यूज चॅनलवरती बऱ्याच लोकांचे संशय आहे. पण यूट्यूब चॅनलने मात्र ह्या देशात नव्यानं क्रांती करायला सुरुवात केलेली आहे. असे काही यूट्यूब चॅनल आपल्याला माहिती आहेत ज्यांनी देशातलं सत्ता परिवर्तन करण्यात किंवा सत्तेतलं संख्या कमी करण्यामध्ये भूमिका निभावलेली आहे. आणि त्यामुळं हे सत्यमेव जयतेसुद्धा सत्याची कास धरून सत्याचाच पाठपुरावा करत सामान्य समाजाला न्याय देण्याची भूमिका निभावल असा मला विश्वास आहे. आणि धाराशिव शहरामध्ये, मराठवाड्यामध्ये सत्यमेव जयतेचा येणाऱ्या काळामध्ये बोलबाला असेल असा विश्वास आज व्यक्त करतो.